चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता बांगलादेश करणार यंदाच्या वर्षी भारताकडून कांद्याची रेकॉर्ड आयात. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेश यंदाच्या वर्षी भारताकडून करणार कांद्याची रेकॉर्ड आयात. पण असं काय घडले की ज्याच्यामुळे बांगलादेश यंदाच्या वर्षी कांद्याची रेकॉर्ड आयात ही भारताकडून करणार? मग बांगलादेश कांद्याची जी रेकॉर्ड आयात भारताकडून करणार ती आयात कधी करणार, किती प्रमाणात करणार आणि याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं पाहत असताना व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेश करणार आहे भारताकडून कांद्याची रेकॉर्ड आयात. पण बांगलादेश भारताकडून कांद्याची रेकॉर्ड आयात कधी करणार? बांगलादेश भारताकडून कांद्याची रेकॉर्ड आयात ही किती प्रमाणात करणार आणि या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. बघा मित्रांनो, मागच्या 2-3 वर्षांचा विचार केला तर बांगलादेश जेवढी विक्री म्हणजे निर्यात बाहेरच्या देशांना करतो त्याच्यापैकी जवळपास 30% निर्यात ही एकट्या बांगलादेशला होत असते. यंदाच्या वर्षी बांगलादेशमध्ये कांद्याचं जे आहे तर मित्रांनो खूप मोठं संकट आहे, तिथं कांदा शिल्लक नाही. यंदाच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर बांगलादेशला खरेदी केल्याशिवाय म्हणजे आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. बांगलादेश फार दुरून सुद्धा आयात करू शकत नाही कारण ते वाहतुकीला परवडत नाही. म्हणजे बांगलादेशला फक्त एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे आपला भारत. भारताने मागच्या 2 वर्षाखालचा विचार केला तर 27 लाख मेट्रिक टन कांदा हा निर्यात केला होता. त्यापैकी जवळपास 9 लाख मेट्रिक टन कांदा फक्त बांगलादेशला निर्यात केला होता.
म्हणजे भारतासाठी बांगलादेश हा किती महत्त्वाचा आहे याच्यावरून तुमच्या लक्षात आहे. यंदाचं गणित बघितलं तर बांगलादेशमध्ये कांदा नाही आहे, भारतात सुद्धा चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी आहे, परंतु दरवर्षी बांगलादेश भारताकडून कांदा आयात करतो म्हणून त्याची गरज भागवणं हे बांगलादेशला कांदा देणं हे आपलं त्या ठिकाणी असणारं कर्तव्य आहे. याला समजून भारत देश सुद्धा कांद्याची निर्यात बांगलादेशना करणार आहे आणि यंदाच्या वर्षी बांगलादेश जवळपास 8 ते 9 लाख मेट्रिक टनच्या दरम्यानच कांदा खरेदी करताना दिसू शकतो. पण याच्यामुळं असा परिणाम होणार की जागतिक बाजारात कांद्याची अनुपलब्धता आणि शिवाय ही असणारी एकंदर परिस्थिती याच्यामुळे जर आपण विचार केला तर मला वाटते कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यापासून सुधारायला सुरू होईल आणि बांगलादेशची जी आयात आहे सर्वात जास्त ही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात होते, तेव्हा कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला सुरुवातीला 5,000 व त्या पल्ल्यात 7,000पर्यंत जाताना दिसू शकतो. यामुळे सध्याच्या कंडिशनला खूप मोठ्या प्रमाणात कांदा विक्री करण्याच्या फंदात पडू नका. जेवढा होईल तेवढा कांदा स्टॉक ठेवला तर आपल्याला चांगला दर मिळताना दिसू शकतो आणि यामुळं आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात कांदा भाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार.